आपल्या मराठा बांधवांना OBC कोट्यामधून आरक्षण का मिळू शकत नाही याचं कारण आपल्या देशामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की आरक्षणाचा मुख्य पाया जो आहे तो सामाजिकदृष्ट्या मागास असलेला आपल्या देशामध्ये जो वर्ग आहे तो वर्ग म्हणजे क्लासेस तयार करण्यात आले होते. तर त्यामध्ये आपल्या मराठा बांधवांना हे दाखवावं लागेल की कशा प्रकारे ते सामाजिकदृष्ट्या मागास होते. जर आपला मराठा समाज हे दाखवू शकला की ते आपल्या देशामध्ये आरक्षणाचा जो पाया आहे सामाजिकदृष्ट्या मागास, वर्णव्यवस्था होती, हे मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र आणि अतिशूद्र, तर यांना आपल्या देशातील सर्व नागरिकांना समानतेने वागणूक मिळावी, कुठल्याही प्रकारचं अस्पृश्यता न व्हावी याकरिता आरक्षण देण्यात आलं होतं. ते सामाजिकदृष्ट्या मागासलेल्या ज्या जनजाती जनजमाती आहेत यांना जे वर्ग तयार करण्यात आले होते SC, ST आणि नंतर OBC, तर आपल्या मराठा बांधवांना हे सिद्ध करावं लागेल की ते आपल्या देशामध्ये कशा प्रकारे त्यांच्यासोबत अस्पृश्यता होत होती किंवा ते त्यांचा वर्ग जो आहे तो अस्पृश्य किंवा OBC मध्ये ज्या ज्या जनजमाती आहेत तर त्यांना ते सिद्ध करावं लागेल. आपल्या मराठा बांधवांना हे सिद्ध करावं लागेल कशा प्रकारे ते मागास आहेत. जर आपल्या मराठा बांधवांनी हा मागासपणा जर सिद्ध केला तरच त्यांना आरक्षण मिळू शकतं, नाहीतर जे OBCच्या आधारे आरक्षणाची मागणी होत आहे त्यामध्ये जरी राज्य शासनाने आरक्षण ना संदर्भात कुठला GR काढला तरी तो GR माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये जर चॅलेंज झाला तर तो जसे मागचा जो 2021 साली जो कायदा पारित केला होता त्याचप्रमाणे हाही माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकू शकत नाही. तर महत्त्वपूर्ण बाब होती जी मी या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.